हा, मग काय हो? आमच्या कशाला मारायला लागला तू? हा?
नमस्कार. रस्त्यावरचं पाणी अंगावर उडालं. शेवटी ड्रायव्हरला खाली ओढलं अन त्याने सुरुवात केली, पण शेवटी मात्र त्यानेच हात जोडले. अन सविस्तर व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. पावसाळा म्हटलं की सगळीकडेच पाणी पाणी होतं, चिखल होतो. जेवढा हा पावसाळा मनाला आनंद देतो तितकाच तो माणसाच्या आयुष्यात छोटे मोठे त्राससुद्धा घेऊनच येतो. पावसाळ्याच्या दिवसांत साहजिकच रस्त्यावर पाणी साठते, त्यात रस्त्यावरचे खड्डे आणि त्यात साठणारे पावसाचे पाणी, यामुळे तर ऑफिस, कॉलेज किंवा रोडवरून चालणाऱ्या व्यक्तींच्या समोर एक वेगळंच संकट उभं राहतं. चुकून एखादी गाडी येते आणि आपल्या अंगावर पाणी उडवून निघून जाते, तेव्हा मात्र आपणाला राग येतो आणि पटकन आपल्या तोंडात शिवी येते, पण तोपर्यंत तो गाडीवाला निघून गेलेला असतो. मात्र सध्या viral होणाऱ्या व्हिडिओमध्ये काही भलतंच घडलं आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की एक व्यक्ती रस्त्यावरून जात असताना त्याच्या बाजूने एक ST गेली, पण जाताना त्या व्यक्तीच्या अंगावर चिखल उडवून गेली. त्यात तो व्यक्ती संपूर्ण भरून जातो. याचा राग मनात धरून तो व्यक्ती चक्क ती STbus थांबवतो आणि बस चालकाला खाली खेचून डायरेक्ट मारायलाच सुरुवात करतो. आता खरं तर यात चूक नेमकी कोणाची हा मोठा प्रश्न उभा राहतो. वाटसरूने स्वतःच्या सुरक्षेसाठी म्हणून पाणी साचलेल्या खड्ड्यांपासून थोडं लांबून चालावे अन गाडी चालकांनी अशा वेळी गाडीचा स्पीड कमी करून गाडी पुढे घेऊन जावी, असा उपाय प्रत्येकाने करावा, म्हणजे अशी परिस्थिती उद्भवणार नाही.